निवेदन आंतरराष्ट्रीय मी आपल्या संबंधने समाग्रपणे मांडतो आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुक्ती व बटरचे दर कमी झाल्यामुळे त्याचा परिणाम राज्यातील दूध खरेदी दरावर झाला होता किंवा विचारात घेऊन राज्य शासनानं अर्थसंकल्पामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळावा याकरता दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पाच पास रुपये प्रति लिटर अनुदान देण्याची घोषणा केली आहे या पार्श्वभूमीवर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सहकारी व खाजगी दूध संस्थांची तसेच शेतकरी प्रतिनिधी यांच्या समेत बैठक आयोजित करण्यात आली होती दूध उत्पादक शेतकऱ्यांची मागणी विचारत घेता प्रति लिटर तीस रुपये भाव राज्यातील सर्व सहकारी व खाजगी दूध संघाने शेतकऱ्यांना द्यावा असे सर्व सहमती निश्चित करण्यात आले त्यानंतर शासन पाच रुपये प्रति लिटर अनुदान थेट दूध उत्पादकांच्या बँक दू खात्यामध्ये वर्ग करीत जेणेकरून उत्पाद दूध उत्पादक शेतकऱ्यास पस्तीस रुपये प्रति लिटर दर मिळून त्याला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे आंतरराष्ट्रीय बाजारात दूध पावडर बटर पावडर दर कमी झाल्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दूध पावडरचा साठा शिल्लक आहे राज्य शासन याबाबत उपाययोजना म्हणून राज्यातील जे प्रकल्प दूध भुकटी निर्यात करतील त्यांना निर्यातीस प्रोत्साहन म्हणून तीस रुपये प्रति किलो दूध भुकटी निर्यातीकरणं अनुदान देण्याचा देखील निर्णय शासनाने घेतला आहे पंधरा हजार मीट्रिक टन दूध भुकटी निर्याती करता हे अनुदान असेल शासन राज्यातील दूध पदक शेतकऱ्यांच्या मागे खंबीर पूर्णिमा आहे तर शेतकऱ्यांना दुधाला जास्त भावदारावर मिळण्यास मिळण्यासाठी आवश्यक सर्व उपयोजना करण्यास शासन कटिबद्ध आहे